अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके, तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार. आता आपली मस्त छान भाजी झालेली आहे. हे बघा. तर तुम्हाला कशी वाटली आपली भाजी?
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you hurt. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मस्त मजेत आहे. तुम्ही मजेत आहात का?
हा?
मजेत आहात का नाही?
मग मजेत नाही तर काय?
कधी आवाज निघाल तुमचा मजेत? हा.
मजेत. भाकर खाल्ला का आवाज निघाल?
पावर गेले वाटते, डूस झाले, नाश्ता नाही भेटला ना?
भाकर खाल्ली.
आज नाश्ता काय माहिती आहे का? आज असणार आहे नाश्ता मस्त. काय सांगा हो, हे बघा.
नाश्ता असणार आहे.
चटणी आणि भाकरी मस्त, सगळ्यांची फेवरेट.
भाकरी चटणी.
पीठ चटणी आणि भाकरी असणार आहे मस्त. तर अंशू टिफिनला सांगितलं द्यायला, मम्मी टिफिनला मला भाकरी द्या होत्या आज आणि चटणी द्या. तर त्याच्यासाठी मस्त चटणी बनवते आणि आम्ही पण मस्त चटणी आणि भाकरी खाऊ आज.
कसं वाटतं?
हा?
कधी होते असं वाटतं खाते.
हा, असं वाटतं कधी जाते पोटात. तर तुम्हाला आता आहे ना मस्त मी पहिला भाकरी करून घेते आणि मग चटणीची थोडीशी रेसिपी दाखवते शॉर्टकट, मस्त सो इझी आहे एकदम. आणि ती आईची चटणी आहे ना, ती पण मी शिकले, म्हणजे ओ शिकल्यात, तर ती एक दिवशी मी त्यांची पण चटणीची रेसिपी दाखवेन तुम्हाला, नक्कीच दाखवेन. त्याच्या अगोदर आहे ना मस्त आता मी माझ्या हंशूला मस्त दोन छोटे छोटे भाकरी करून घेते बघा मस्त. चला भेटते भाकरी झाल्यावर. चटणीवाले आले बघा नारियल फोडायला. हा बघा बघा मस्त इकडे भाकरी आणि इकडे चटणीची तयारी. नारळ बघा, पाणी निघाला. मस्त पाणी पिता का तुम्ही? तो मी पिते आता पाणी नारळाचं. थांबा. बघा मस्त ताजं ताजं फ्रेश फ्रेश नारियलवाले आणि आपल्या भाकरी होतात बघा तिथे मस्त. मी का थांबले माहिती आहे का? आपला तवा गरम नाही झाला व्यवस्थित. अरे वा, मस्त चटणी.
मस्त.
तर चला इकडे बघा, आता मस्त तवा चेक करते गरम झाले की नाही आणि भाकरी टाकून घेते बघा. तर बघा आता नारळ फोडून झाला आणि इकडे माझी भाकरी आणि मस्त तवा सुद्धा गरम झाला आहे खूप. बघा.
आणि टाकून देतो भाकरी. तर चला आता ना तुम्हाला आपल्याला चटणीची रेसिपी नंतर करते. चटणीला सामान दाखवलंच तुम्हाला काय काय लागेल. इकडे बघा, हे नारळ असा आपला नारळ, मिरची. मिरची म्हणजे तुमच्यावर आहे, तुम्हाला तिखट किती पाहिजे आणि तेवढा घ्यायचे. आता मी याच्यातले आम्ही कमी घेऊ, म्हणजे हे दोन वाटीला दोन घेतलेत मी असं, म्हणजे तिखट आणि कमी तिखट घेतल्यात मिक्स.
याच्यातून आम्ही कमी करू.
एक वाटीला हा, एक वाटीला हा, आणि याच्यातला थोडासा लसूण आणि फोडणीला कढीपत्ता द्यायचा आहे. तर चला आता मस्त पहिला पटापट भाकरी करते. आणि अंशूला ना एवढी मोठी साईज नाही देत बघा, ही मोठी झाली, एवढी नको त्याला.
जाम मोठी झाली ना.
दोन छोटे छोटे मस्त दोन छोटेशी भाकरी करते अंशूला टिफिनला. दोन टिफिनला छोट्यावाल्या भाकरी बनवते आणि ही आम्हाला दोघाला ओ आणि मला ठेवते बघा भाकरी कशी मस्त. तर तुम्हाला आता डायरेक्ट मी ना कधी दाखवून माहिती आहे का, आपली चटणी होईल ना, नाही झाली अजून, होऊ दे 2 मिनटं होऊ दे अजून. अंशूला दोन छोटेशी भाकरी बनवते मस्त आणि तुम्हाला भेटते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार. तर चला आता बघा आपल्या भाकरी झाल्या, गॅस बंद करूया मस्त. आणि किती झाल्या बघा, 1.5 ग्लास, 1 2 3 4 5 आणि 6, 6 भाकरी झाल्या बघा आपल्या. आता मी घेते मस्त चटणी बनवायला. चला चटणी बनवूया आपण. फोडून घेतला पहिला अर्धी वाटी इथे घेतलेले बघा, खोबरा कापून घेतले मस्त, अर्धी वाटी आपण खोबरा कापून घेतला बारीक. तिखट कमी तिखट मिरची, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. जास्त कमी तिखट पाहिजे तर ह्या मिरच्या वापरा आणि जास्त तिखट पाहिजे तर या काळ्या मिरच्या, लवंगी मिरची.
लवंगी.
आम्हाला तिखट लागते म्हणून मी 4 घेतल्यात आणि या 2 घेतल्यात बघा. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे थोडासा सोललेला लसूण, चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं.
लसूण.
मीठ किती तुम्हाला अंदाजे तुमचे टाका, बस होईल मला वाटते ना. आपण पहिला कमीच टाकू, वाटल्यास तर नंतर टाकूया. वाटून घ्यायचे, भीती वाटते माझ्या पिठी. चला आता मस्त वाटून घेते आणि भेटते. हे ना एकदा वाटून घेतला तर एवढी जाड झाली तर ती वाटत नाही म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं आपल्याला याच्यामध्ये. थोडंसं पाणी ॲड करूया आपण. हे बघा आपल्याला आहे ना एवढी अशी बारीक करून घ्यायची, एकदम बारीक पण नाही करायची, जरा खायला भेटली पाहिजे मस्त. तर चला आता आपण याला मस्त फोडणी देऊया. चला बघू तेल तापले का आपलं मस्त. थोडंसं तेल गरम झाला ना आपल्याला पहिला टाकायचं याच्यामध्ये राई.
टाक.
बघा मस्त तडतडली पाहिजे जरा. आपल्या याच्यात राई टाकली, याच्यात थोडासा मस्त कढीपत्ता आणि बाजूला पलायला लागेल. <laughs> आता नाचतो बघा. मस्त आपल्याला छान अशा हलवून घ्यायचं आहे. तेल टाकायचं याच्यामध्ये चटणी. कशी वाटते चटणी? जर तुमचं मीठ कमी पडत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये नंतर वापरू शकता बघा.
बघा, अशी आपल्याला चटणी करायची आहे. आणि ही चटणी माझ्या मम्मीची फेमस चटणी आहे, माझ्या मम्मीवरून शिकले मी चटणी ही. आणि एक दिवशी तुम्हाला आपल्या आईची पण दाखवेल, एक दिवशी आईची दाखवेन. आता ही वाली मम्मीची बघा. आता आपल्याला ही आहे मस्त बारीक गॅसवर थोडीशी.
तुला आवडते.
हां, ही दोन्ही चटणी आमची फेवरेट आहेत. बघा, एक वाटीची चटणी आहे ना, 3 माणसं खाऊ शकतात बघा, मस्त होते. तुम्ही पण करून बघा. आणि ही भाकरीने एक नंबर चटणी आहे, भाकरीने पहिले ट्राय करा तुम्ही. इकडे बघा भाकरी आणि मस्त चटणी. तर या मंडळी तुम्ही पण खायला मस्त चटणी, आणि ही नक्कीच ट्राय करा तुम्ही. मी तुम्हाला गॅरंटी देते ही चटणी तुम्हाला खूप जास्त आवडेल. नक्कीच ट्राय करा, भाज्या पण विसरून जाणार तुम्ही ह्या चटणी भाकरी बरोबर. तर नक्कीच बनवा. ही बघा चटणी झाली आहे गरम गरम मस्त. आणि हंशुनी मी सांगितलेलं मला, मी नव्हती बनवणार चटणी, त्या तो बोलला मम्मी मला आज काय पण करा भाकरी आणि चटणीच द्या. बस का झाल्या बाई, बस.
ओके बस.
फ्रेंड्स खातील का नाही माहिती नाही, कमी तिखट बनवले मी. हा बघा छोटासा डब्बा आहे मस्त अंशूला. आणि मस्त इकडे बघा 2 भाकरी दिल्यात माझ्या पिलूला. इकडे बघा 2 भाकरी टिफिनमध्ये दिल्यात मस्त. आणि इकडे होते मी टिफिनमध्ये चटणी. आज तो खाईल चटणी आणि भाकरी. तर तो टिफिन झाला. तर चला तुम्हाला मी आता टेस्ट करून सांगते कशी झाली आहे चटणी भाकरी. बघा मच्छीला फेल करेल एवढी भारी चटणी आहे, नक्कीच ट्राय करा. आणि हा तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना तर मिरचीचा वापर कमी करा. बघा पाणी सुटले, बघा तोंडाला पाणी सुटले बघा. तर एक नंबर झाले मस्त चटणी, नक्कीच ट्राय करा. चला आता आमचं टिफिन देतो आणि भेटतो. गाव चालले टिफिन घेऊन. दाखव बाबूचा टिफिन, दाखव माझ्या बाबूचा. चटणी भाकरी त्याला, चटणी भाकरी मस्त जेवेल तो आज पोट भरून.
चटणी भाकरी, चटणी भाकरी. चलो बाय बाय.
बाय बाय. चला आता हंशूला तर वगैरे टिफिन घेऊन आता माझं बाकीचं काम म्हणजे भांडी वगैरे सगळं किचन वगैरे क्लीन करायचं आहे. बघा भांडी किती आहेत, हे बघा बघा एवढी भांडी घासून झाली. आता मला एवढं किचन क्लीन करायचं आहे, तर पटकन करते. बघा किचन क्लीन करून झालं आताच, डन. चला लाईट्स ऑफ. जाऊया आता आतमध्ये. आणि आज जरा बेडची पण साफसफाई क्लिनिंग करायला घेतले, मस्त पिल्लोचे कवर्स धुवायला टाकल्यात. तर आता काय थोडा वेळ आता मस्त TV बघते जेठालाल. हे बघा आता हर्षू पण नाही, ओ पण नाही, कोण नाही, एकटीच आहे. मस्त जेठालाल बघते थोडा वेळ आणि बघते आता ओ काय घेऊन येतात खाऊ. भाजीची चटणी जर आता आहे, या चटणी संपवली मी, खाल्ली भाकरी. आणि आता ओला सांगितलं मी मशरूम घेऊन यायला, कारण की मशरूमची भाजी बघते करते. तर चला भेटू आता ओ आल्यानंतरच. बाय. चाय पियेंगे हम तो, चाय पियेंगे.
ए बाबा बाबा बाबा, एवढं सामान आणलंस. मक्का काय, काकडी काय, एवढा कसा पकडू काय? तर चला, हे बघा आता आपला चटणी वगैरे चला मस्त नाश्ता वगैरे बनवून झाला. मी तर संपवली चटणी, ओला ठेवलीच नाही. आणि बघा आता ओल्या चटणीच्या वासावर चटणी चटणी संपली.
चटणी.
तर आता आपली अर्धी वाटी आहे ना, परत करूया आपण नंतर. हा, थोड्या वेळात.
संध्याकाळी.
त्याच्या अगोदर बघा सामान काय काय आणले. आता ओने आता आहे ना मस्त ओने आणले, दूध, उद्याची तयारी स्कूलची. आणि मस्त इथे श्रीखंड ना, श्रीखंड आणले. मॅक्रो नंतर काय ते बनवेल. श्रीखंड नाही बनलं तरी मस्त ब्रेडचं पॅकेट आणले. हा बघा, हा बघा, ब्रेडचं पॅकेट आणले मस्त. तर श्रीखंड आणि ब्रेड खाऊ आम्ही. कसं आहे मशरूम? जरा फ्रेश आहे का बघू आपण हा.
येस, आजचा आहे आजचा.
हा बघा कसा मशरूम. आज आम्ही बनवणार आहोत मशरूमची भाजी.
मस्त मस्त.
तर मशरूम कसा साफ करायचं एक दाखवते तुम्हाला. पहिला मला कटिंग करून घ्यायला लागेल. हा बघा मशरूम आहे ना, हे पहिला असं काढून घ्यायचं. हे असं सगळं काढून घ्यायला लागतं, क्लीन करून घ्यायचं असं मस्त. हे बघा, इथे बघा दाखवतो. अशा पद्धतीने मशरूम आपल्याला साफ करून घ्यायचं आहे आणि आपल्या आगरी पद्धतीत भाजी करायची आहे, दुसरं काय नाही.
हा.
हे झालं क्लीन. हे थोडंसं काढायचं. हे बघा, आपल्याला हे मशरूम आहेत ना सगळे असे साफ करून घ्यायचे आहेत.
हम्म.
हे बघा, हे मशरूम आहेत ना, हे बघा त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक बघ इथे. असं आपल्याला एकदम साफ करून घ्यायचं आहे पूर्ण. असे छिलके काढून घ्यायचे त्याचे. हे छिलके असतात ना, हे काढून घ्यायचे मस्त. तर तुम्हाला आता असं क्लीन करते आणि भेटते नंतर. चला, तर बघा असा मशरूम साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा, हा बघा असं मशरूम साफ करून घ्यायचं आहे. मस्त साफ करून घेतला मी, एवढीशी राहिला आता. आणि मस्त याला नंतर कट करूया आपण नंतर, पूर्ण तयारी झाल्यानंतर. हे बघा छोटूसा एवढूसा मशरूम. मशरूम माझ्यासाठी आहे ना, मी सर्व कापून घेतलेलं आहे इथे मस्त. 3 छोटे कांदे घेतले आहेत इथे, राई, जिरा, मिरची, कढीपत्ता, इथे टोमॅटो 2, शिमला मिर्च फर्स्ट टाइम ॲड करणार आहे मी. आणि इकडे मशरूम. आणि मशरूम आपल्याला आहे ना स्वच्छ धुवून क्लीन करून असा कट करून घ्यायचा आहे बघा. तर आता मी ते कढई ठेवली आहे. तर चला आता आपण फोडणीला सुरुवात करूया. आणि आपले आगरी मसाले बाकीचे बस, बाकीचं काहीच नाही. आपल्या आगरी पद्धतीत बनवते भाजी मी ही पण. चला हे बघा, मी थोडी पेस्ट पण केली आहे अद्रक आणि लसूणची. तर सर्वात पहिला आता आपण फोडणी देऊया आपण. ह्याच्यातच आहे ना राई, जिरा, कढीपत्ता आणि मिरची. अंशुआला <laughs> जांभई दिले, जांभई. आ डायरेक्ट आ आजा. स्कूल से आ गया मेरा बच्चा. मेरे बच्चे का मुंह दिखा इधर, इधर दिखा कितना गंदा हो गया भाई, दिखा मुंह. बघा केस केस कापला, केस कापल्यात ना केस कापला का जाऊन दाखव ना. लाईट्स लावते सगळ्या, लाईट्स लावते बघा कसं दिसतं आज.
आज चटणी कसं, चटणी पण खाली का नाही?
अजून पाहिजे.
काय?
चटणी.
संपली चटणी बघा, अजून मग चटणी.
परत करा.
भाकरी खाल्ल्यास?
परत हा.
दोन्ही बघा कसं खाऊन आले बघा चटणी भाकर. जा फ्रेश हो जा.
परत करा.
चला, आपली भाजी चालू आहे ना, बघायला चला. आमची लोक घेऊन आले हो. मला खूप जास्त लेट झाला भाजी करायला, कारण चटणी भाकरी आम्ही सगळ्यांनी खाल्लेली, आणखी पण खाल्ले, ओनी पण, मी पण. मिरची, राई. चला आता मस्त बघा कढीपत्ता, मिरची, राई, जिरा चांगला शिजून मस्त तडतडीत थोडा शिजल्यानंतर आपल्याला लगेच टाकायचं आहे मस्त बारीक चिरलेला कांदा. माझ्या पद्धतीत आज ही भाजी बनवते मी. हे बघा, मस्त बारीक आता कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा पटापट. चला आता मस्त कांदा लाल होईपर्यंत शिजवून घेते आणि भेटते. आता कांदा आणि शिजून झालेला आहे आपला मस्त. त्याच्यात टाकूया आपण अद्रक लसूणची फक्त पेस्ट. आता ही पण मस्त छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे बघा. तर ही पण मी शिजवून घेते आणि तुम्हाला लगेच भेटते. सगळं शिजून झाले. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आपला. हे बघा, दोन टोमॅटो घेतलेत. म्हणजे टोमॅटो टाकले बघा दोन. हे बघा. आता टोमॅटोला आहे ना मस्त पाणी सुटेपर्यंत आपल्याला चांगला शिजवून घ्यायचं आहे. तर मी काय एक काम करते, त्याला टाईम लागेल, तोपर्यंत आपण आयडिया करूया. मस्त गॅस स्लो करून झाकण देऊया. चला आता आपण बघूया टोमॅटो शिजला आहे की नाही. आता छान टोमॅटो शिजून झाले मस्त. आता आपण याच्यात मसाले ॲड करूया. चला इथे टाकूया आपण हळद, मस्त एक चमच आगरी लाल तिखट, एक काश्मीरी धनिया पावडर, चवीपुरता मीठ. चला आता आपण मस्त मसाले शिजवून घेऊया. मी मसाले कमी वापरलेत आता, कारण की भाजी कमी आहे ना, ती भाजीला कसा ती शिजून एकदम कमी होते ना, जास्त मसाला नको दिसायला म्हणून मी सगळे एक एकच चम्मच वापरले. बघूया कशी होते. ह्याच्या अगोदर मी केलेलं आहे बरेच वेळेला, पण मशरूममध्ये कधी शिमला मिर्च नाही ॲड केली ना आपण, तर ते फर्स्ट टाइम करते. बघूया आता कशी होते. टाकूया मस्त. हा बघा मशरूम.
मशरूम कट केला आहे, तो टाकायचा आपल्याला. आणि मशरूमची सुकी भाजी करायची आहे. मशरूम टाकला आणि फर्स्ट टाइम मी टाकते शिमला मिरची. आपण ट्राय करूया काहीतरी ना वेगळं, खाऊन बघू कशी होते. हे बघा, सगळी भाजी मस्त छान मिक्स करूया. आणि याच्यावरती आहे ना मस्त वाफेवर थोडासा पाणी ठेवते आम्ही. हे बघा, गॅस बारीक करूया आणि याच्यावरती पाणी ठेवूया. हे बघा, आणि थोडंसं वाफेवर पाणी ठेवूया. चला, मस्त पाणी सुटले आता मस्त मशरूमच्या भाजीला. त्याच्यामध्ये ना भाजलं खोबरं पण टाकू शकता तुम्ही. चला, आता भाजी बघा आपली कशी झाली थोडी. आपण याच्यात ना मस्त भाजलेला खोबरा ॲड करूया, थोडासा सुक्का भाजलेला खोबरा ॲड करते मी. हा बघा, सुक्का भाजलेला खोबरा ॲड करते बस. चला बघा, आता ते खोबरा टाकला, मस्त भाजलेला खोबरा थोडासा. आणि आता आपली भाजी झाली आहे रेडी. म्हणजे थोडा आता 1 मिनटं, 1-2 मिनटं जरा वाफ घेते, कारण की खोबरा टाकले ना. चला, आता आपली मस्त छान भाजी झालेली आहे. हे बघा, तर तुम्हाला कशी वाटली आपली भाजी? आता मस्त छान आपली भाजी झाली. तर अंशू आले बघा.
नाही.
अंशू आणि मी टेस्ट करते हा पहिला कशी झाले. अंशू आणि मी टेस्ट करते. चला तू कर.
बघा, डायरेक्ट किचन वर यांना धीर नाही.
गरम आहे ना.
म्हणजे चांगले मशरूम नाही आवडत मला.
मस्त मस्त. पप्पा आवडलं 100%.
तो मशरूम खाणे ना अंशू?
मशरूम खाऊन बघ.
पनीर, पनीर पाहिजे मिक्स.
गरम आहे. जा, डायरेक्ट चाव. आवडेल, आवडेल, आवडेल.
आवडल आवडल.
आवडेल.
बोबडी.
आवडल आवडल.
याने कधी मशरूम खाल्ला नाही म्हणून मग त्याला शिकवत मशरूम खायला. तर चला, आता काय मस्त जेवून घेतो, गरमागरम आहे तर मशरूम पनीर, मशरूम पनीर, शिमला मिरच आणि मशरूम शिमला मिरची भाजी. आणि तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळी आम्ही जाणार आहोत बाहेर, तर तिकडेच भेटूया आपण डायरेक्ट नंतर रेडी वगैरे झाल्यानंतर. बाय मंडळी. काय बघा, आता आहे ना हंशू आता आला ट्युशनवरून आणि आता मी फ्रेश वगैरे झाली मस्त, कारण की आता वाजले रात्रीचे 8. तर आता आम्ही निघालो आहोत, सांग रे कुठे?
विजय सेल्स.
विजय सेल्सला, कारण की हंशूचं पण काम आहे लॅपटॉपचं थोडासा आणि आम्हाला दुसऱ्या काही वस्तू बघायच्या आहेत. तर बघूया भेटतात की नाही आज, नाही भेटल्या तर नेक्स्ट टाइम घेऊ.
आज मला नवीन फोन घ्यायला जायचं आहे.
चला, ह्याला मोबाईल घेते. जत्रा, तिथे जत्रा आहे का बघते वाशीची, तिथून त्याला एक आयफोन घेते आम्ही. चला, आता जाऊ पप्पाजवळ खाली, खाली ऑफिसमध्ये आहे.
चला.
तर आता आम्ही निघतो याला ऑफिसजवळ आणि मग तिथून जाऊ विजय सेल्स. चलो, let's go.
Bye.
चला, आम्ही आलो खाली. नाही,
कोण आहे?
ऑफिसर माणूस. चला, हे बघा.
या लवकर. हा बघा, अंशू गेला ऑप्शन. चला लवकर.
चल चल, एक मिनिट.
बघा, आम्ही कुठे गाडी पार्क करतो आता मॉलच्या इथे ना. 50 रुपीज बघा, 50 रुपीज आहे पार्किंग आणि 30 रुपीज बाईकची. तर चला, पहिला आता गाडी सेफ ठेवूया, कारण की बाहेर कसं माहिती आहे, गाडी उचलतात आम्ही, म्हणून आम्ही पार्किंगमध्येच लावतो आता आतमध्ये मॉलमध्येच. चला, गाडी पार्क करून भेटतो आता तुम्हाला. चला, आम्ही चाललो मूवी बघायला. कुठला मूवी बघायला रे? बघा, 1, 2 and 3. Kulcha same same. Let's go. चला. काय हे बघा, आम्हाला आहे ना हा मूवी बघायला यायचं आहे अक्षयचा. उद्या आहे बघा, 12 जुलै. 12 जुलै ना? हा? इकडे बघा. उद्या आहे, उद्या 12 तारखेला. कुठे गेलं रे? उद्या. चला, आता आम्ही चालू विजय सेल्स. गाडी पार्क केली आणि आलो बघा कुठून. होय, गेलो कुठून आणि आलो कुठून सांगा. आता आम्ही पोहोचलो विजय सेल्स इथे. बघूया ना आता. हा बघा, इथून आहे ना अंशूसाठी मस्त कीबोर्ड आणि माऊस घेतला. अंशू, इकडे ये सोनू, ये इथे बघ. <laughs> ऑफिसर बसला बघा. हा घेतला बघा अंशूला कीबोर्ड HPचा. आता आम्ही घरी आलो. कोणाकोणाला भाकरींची रेसिपी बघायला आवडेल, आपल्या दुसरी एक कमेंट आली आहे भाकरींसाठी, तर लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईन तुमच्याबरोबर आपल्या भाकरींची. तर चला, आता हा ब्लॉग आहे ना मी इकडेच एंड करते. आज मी बनवली होती मस्त चटणी नारळाची आणि मस्त मशरूमची भाजी, बाकीचं काय नाही. आणि
आणि काय?
आणि हा
उद्या बघूया काय मस्त मस्त.
आज भाजीचा होता, मग तेवढा काय नाही. आता काय ब्लॉग सुद्धा आम्ही इकडेच एंड करतोय. बघा, अंशू आणि मी काय घ्यायची उद्या स्कूल, सकाळ लवकर उठायला लागते ना रे. अरे बघ, सकाळ लवकर उठायला लागते. तर आता ब्लॉग सुद्धा मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.